नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई स्वयंमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल म्हणजे स्वामीनाथनजीबद्दल चर्चा करणार आहोत. स्वामीनाथन ही व्यक्ती का का मी हा विषय घेतला इथे, कारण त्यांना या दोन हजार पंचवीसमध्ये शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यांना मागच्या वर्षी भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा ही व्यक्ती स्वामीनाथनजी भारतरत्नसारखा एवढा दर्जेदार पुरस्कार कसा डिझर्व करते? तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा भारत आपला दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये होता, जेव्हा अन्नधान्याचा खूप तुटवडा होता, त्या काळामध्ये ह्या व्यक्तींनी हरित क्रांती घडवून आणली. फक्त हरित क्रांतीच घडवून नाही आणली, तर यांनी आपलं जे जी डी पी आहे त्याच्या त्याचा वा वाढ होण्यासाठी पण त्यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांनी प्रोडक्शन वाढलं, आपले इतके संकर जाती निर्माण केल्या त्यांनी, संकर जातीतून इतकं प्रोडक्शन वाढवलं की आपण अन्नधान्याच्या बाबतीत परिपूर्ण झालो होतो, गव्हाच्या बाबतीत आपण पूर्णपणे परिपूर्ण झालेलो होतो. त्यामुळे आपण बघूया स्वामीनाथनजी यांच्याबद्दल. कृषी शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन यांना दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न देण्यात आला. त्यांचा जन्म झाला सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसमध्ये. त्यांचं नाव आहे मनकोंबू सांबशिवन स्वामीनाथन. मनकोंबू सांबशिवन स्वामीनाथन पूर्ण नाव. एक प्रसिद्ध भारतीय कृषी शास्त्रज्ञ आणि अनुवंशिक शास्त्रज्ञ म्हणून त्यांना ओळखलं जातं. भारतातील हरित क्रांतीचे त्यांना जनक म्हटलं जातं. एकोणीसशे साठमध्ये जेव्हा भारतात खूप दुष्काळ पडला होता त्यावेळेस त्यांनी नॉर्मन बॉरलॉग यांच्यासोबत मिळून गव्हाच्या संकर जाती निर्माण केल्या होत्या आणि त्याच्यामधून त्यामधून आपलं खूप सारं जास्त प्रोडक्शन वाढलं होतं. त्यानंतर बघूया त्यांना कुठले कुठले पुरस्कार देण्यात आले. त्यांना एकोणावीसशे एकसष्ट मध्ये शांती स्वरूप भटनागर पुरस्कार देण्यात आला. कधी? एकोणावीसशे एकसष्ट मध्ये शांती स्वरूप भटनागर देण्यात आला. त्यानंतर नाईन्टीन एटी सेवन मध्ये त्यांना प्रथम जागतिक अन्न पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर रॅमेस मॅगेसेस पुरस्कार त्यांना कधी देण्यात आला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांना रॅमेस मॅगेसेस पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्यांना अल्बर्ट आईन्स्टाईन जागतिक विज्ञान पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर दोन हजार मध्ये त्यांना Franklin D Roosevelt for Freedom Medal and Mahatma Gandhi Prize of UNESCO पुरस्कार त्यांना देण्यात आला. नाईन्टीन सिक्स्टी सेवन एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्यांना पद्मश्री दिला, पद्मभूषण एकोणीसशे बहात्तर मध्ये दिला आणि पद्मविभूषण हा एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये देण्यात आला आणि भारतरत्न कधी दिला? दोन हजार चोवीस मध्ये. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांना M S Swaminathan Research Foundation M S S R F ची त्यांनी स्थापना केली. त्यानंतर नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये त्यांना टायलर पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांना युनेस्को गांधी पुरस्कार, युनेस्को गांधी स्वर्ण पदक त्यांना देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन केंद्राचे संचालक म्हणून त्यांना ओळखलं जातं, कारण त्यांनी गव्हाच्या जाती बनवल्या. त्यानंतर त्यांनी काही दिवसांनी तांदळाचे सुद्धा भरपूर प्रोडक्शन त्यांनी वाढवलं.
एकोणीसशे बहात्तर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी दरम्यान भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक म्हणून त्यांना ओळखलं जातं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली रोम येथे झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या जी जागतिक अन्न काँग्रेससह अनेक प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय परिषदांचे त्यांनी अध्यक्षस्थान सुद्धा भूषवले आहे. आणि नाईन्टीन सेव्हन्टी नाईनमध्ये कृषी मंत्रालयाचे प्रधान सचिव म्हणूनही त्यांनी काम पाहिले. त्यानंतर दोन हजार सात ते दोन हजार तेरा दरम्यान ते राज्यसभेमध्ये सुद्धा होते, राज्यसभेचे सदस्य होते. त्यामुळे या या व्यक्तीवरती प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.